काय हो, अशी नूडलची भाजी खाता का तुम्ही? म्हणजेच कुरड्याची भाजी म्हणायचं हो मला. ह्या कुरड्या आहे ना, ज्या सवताल्या असतात ना, त्याचा जो भुगा पडतो ना, त्याची भाजी बनवतात आमच्या इकडं. आता ह्या कुरड्या घ्यायच्या, भिजू घालायच्या बरं का 10 मिनिटासाठी. नंतर लगेच कांदा कापायला घ्यायचा, लगेच कढई ठेवायची आणि लगेच त्याच्यामध्ये ना मोहरी आणि जिरे टाकायचे आणि कापून आहे ना असा लसूण टाकायचा बराच. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कापलेला कांदा टाकून घ्यायचा आणि याला जास्त नाही, 1-2 मिनिटं असा फ्राय करायचा, जास्त पण लाल काही करायची गरज नाही. नंतर त्याच्यामध्ये कांदा परतला का हळद आणि फक्त लाल तिखट टाकायचं, दुसरे कुठलेही मसाले याच्यामध्ये टाकायचे नाही. आणि लगेच घ्यायचा कुरड्याचा भिजलेला भुगा, तो द्यायचा त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं याला बरं का असं चांगल्या कांद्यामध्ये. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये, त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करायचा आणि याला आहे ना चांगलं 2-3 मिनिटं असं वाफून द्यायचं बरं का. आणि नंतर परत झाकण काढायचं, मिक्स करायचं आणि झाकण काढल्याच्या नंतर पण असं 1-2 मिनिटं याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आणि नंतर आहे ना थोडंसं सुकं दिसलं का मग त्याच्यात आहे ना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त नाही बरं का, उगरीट लागतं नाही तर. आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर पण एखाद्या मिनिट असं याला परतून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. मग काय, एकदम भाजी भारी रेडी झालेली असते. लगेच भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खायचं, एकच नंबर लागते. व्हायला पण झटपट होते आणि खायला पण खूपच चव देते. तर तुम्ही अशी माझ्यासारखी कुरड्याची भाजी बनवता का? तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा.